शुभेच्छा.
मी विद्यासागर गोविंद जाधव, मी लातूर पोलीस आहे. माझं एकशे अठ्ठावीस किलो वजन होतं. मी आता बावन्न किलो कमी केलेलं आहे.
वाव, क्लॅपिंग करू शकता बॉस. बावन्न किलो एक माणूस अंगामधून काढला त्यांनी. कशामुळे हे कमी झालं सर?
न्यूट्रिशन, दोन टाइम न्यूट्रिशन खायचं.
दोन टाइम दोन टाइम आपल्या जगातील नंबर एक सकस संतुलित आहार, आपल्या हर्बल लाईफचे प्रोडक्ट वापरले आणि वर्कआउट केलं. सर, अजून किती कमी करायचे?
आणखीन आठ किलो वजन कमी करायचे.
आता हे आठ किलो कमी होईल असा विश्वास आहे?
हा.
विश्वास वाटतो का आठ किलो कमी होईल?
एवढं केलंय, विश्वास वाटणार.
वाव, क्या बात आहे. सरांना आठ किलो वेट लॉस करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा सर. Thank you.
Yes, ते सगळे वजन कमी केलेत, आपण सुद्धा करू शकता नक्की.
पाहू शकता आपण स्वतःचं वजन कमी करून सुद्धा आपलं रिकग्नेशन होतं बॉस.
डेफिनेट डेफिनेट आपण सुद्धा हेल्दी खाऊ शकता, हेल्दी राहू शकता.
आपलं वजन कमी करून सुद्धा आपलं रिकग्नेशन होतं. तर ज्यांचं कोणाचं रिकग्नेशन झालं नाही त्यांचं पुढं नेक्स्ट इव्हेंट मध्ये रिकग्नेशन होईल.
हॅपी राहा, हेल्दी राहा. यस.